मंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कल्पनेतनं मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना या योजनेचा लाभ महाराष्ट्राच्या सुशिक्षित बेरोजगारांना व्हावा आणि कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये त्या यावे या भावनेतनं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी ही महत्त्वाकांक्षी योजना महाराष्ट्रात सुरू केली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजनेचा कार्यक्रम सुरू आहे. आपल्या तालुक्याचा विचार केला तर आपल्याला बी डी ओ साहेबांनी आताच सांगितलं, आपल्या लाडक्या आमदार लता सोनवणे हे सातत्याने मुख्यमंत्र्यांमागे लागून ह्या कार्यक्रमासंदर्भात विनंती करत होते की आमच्याकडे बेरोजगारी वाढते, संख्या मोठ्या प्रमाणात वाढते, मुलांनी चांगलं शिक्षण घेतलं, चांगलं स्किल घेतलं, पण दुर्दैव कुठेतरी आम्ही कमी पडतोय, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आम्ही कमी पडतो. मग ही आमची मुलं कुठेतरी मानसिकदृष्ट्या त्यांना असं वाटायला लागलं की आम्ही एवढं शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन आज आम्हाला घरीच बसावं लागतंय. पण आपल्याला मित्रांनो माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय गुला गुलाबभाऊ पाटील, गिरीशभाऊ महाजन, अनिल दादा आणि सारे सभागृहाचे मंत्री आणि आमदार यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आमच्याकडे स्किल वर्क असणारे लोक फार कमी आहेत. आपल्याला नोकरी भेटल्याबरोबर कामाचा अनुभव नसतो आणि काही ठिकाणी आपण नोकरीला गेले तर त्या संस्थेमार्फत आपल्याला विचारलं जातं की आपला कोणता अनुभव आहे का. हा अनुभव जर शासनाचा असला तर हे महत्त्वाचं डॉक्युमेंट आपल्यासाठी ठरतं. म्हणून शासनाने योजना केली की आमच्या या बांधवांना, सुशिक्षित रोजगार बांधवांना हा जर दाखला यांच्या हातात आला तर नोकरीला भविष्यामध्ये चांगला उपयोग होईल, या भावनेतने ही स्कीम आपल्याकडे सुरू केली. आपल्याला ही संधी आहे, एक चांगलं अधिकारी होण्याची फार मोठी संधी ही उपलब्ध झालेली आहे. बी डी ओ साहेबांनी सांगितलं की आपण शाळेमध्ये शिक्षकांच्या ठिकाणी जाणार आहात, आरोग्याच्या ठिकाणी जाणार आहात किंवा तुम्ही तहसीलला जाणार, वेगवेगळ्या ठिकाणी तुमची नेमणूक होणार आहे. काम करत असताना आपण तालुक्याचे नागरिक आहो आणि आपलं कर्तव्य आहे की आपल्या चांगल्या पद्धतीने आपण सर्व्हिस दिली पाहिजे. यातनं सर्वात महत्त्वाचं आपल्याला शिकण्याची मोठी संधी आहे. ही संधीचं सोनं कसं करता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न केलं पाहिजे. बोलताना बी डी ओ साहेबांनी हे पण सांगितलं की एखादी व्यक्ती दहा दिवस जर घरी राहिली तर त्याचं काय नुकसान होणार. हे जरी आपल्याला वाटत असेल की स्टायपेंड आहेत, पण स्टायपेंडच्या माध्यमातून भविष्याला ही संधी होऊन आपण कायमस्वरूपी तिथे नोकरीला सुद्धा भविष्यात लागू शकतो. शासनाचा जर निर्णय झाला तर ज्या ज्या पद्धतीने योजना येतात आज जगामध्ये जर पाहिलं तर भारतीय माणसाच्या बुद्धीचा सर्वात बुद्धिवान माणूस म्हणून भारतीय माणसाचा उल्लेख केला जातो. नासामध्ये जरी गेला तुम्ही तर नासामध्ये सर्वात जास्त शास्त्रज्ञ आज भारतातले आहेत. जगाचा जर विचार केला तर जगामध्ये आपले मानवाची शक्तीमध्ये माणूस म्हणून भारतीय माणसाला सगळीकडे मागणी, कारण आपण बुद्धीच्या याच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत तत्पर राहतो. पण आपल्याला ही संधी दिल्यानंतर असं वाटू देऊ नका की आपल्याला पगे पगार आहे. ही एक संधी आहे, याचं सोनं करणं तुमच्या हातामध्ये. आपण ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणचं सर्व ऍडमिनिस्ट्रेशन कसं असतं, ऍडमिनिस्ट्रेशन आधी शिका. शिक्षक झाला तर मग ते शिक्षक असताना वर्गावर जाण्याच्या आधी आपण पाठ कसा काढला पाहिजे, मुलांना आपल्याला काय शिकवायचं, त्यांच्या बुद्धीचा विचार करून, हे मुलं छोटी असतात त्याचा मानसिक बुद्धीचा विचार करून आपल्याला सेंटरचा जो असेल पहिला पन्नास साठ टक्केवाला, मधला तीस पस्तीस आणि शेवटचा जर आपण पाहिलं तर सत्तर ऐंशी वाला, या सर्वांचा मेन बिंदू काढून आपण ज्या वेळेला आपल्याला शिकवलं जातं टीचर, तसं आपल्याला शिक्षण द्यावं लागणार आहे. मध्यम बांधाचा जो आहे त्या साऱ्यांचा विचार करून आपण शिक्षण देत असताना काय काय अडचणी येतात. तहसील कचेरीला लागल्यानंतर येणारे लोक त्यांच्या अपेक्षा असतात की आमचं काम भरकन झालं पाहिजे. त्यांना टेक्निकल अडचण असेल तर आपण जर त्यांना प्रेमाने सांगितलं की दादा तुमचा हा डॉक्युमेंट कमी आहे तर त्याच्या फेऱ्या वाचतील. आपल्याच तालुक्याची लोक ही येतात तहसीलमध्ये कामाला, त्यांचं एखादी डॉक्युमेंट कमी असलं त्यांना व्यवस्थित जर तुम्ही सांगितलं नाही तर मग हा डॉक्युमेंट कमी आहे, पुढच्या वेळेला आल्यावर पुन्हा दुसरा डॉक्युमेंट सांगितलं तर त्यांच्या दोन तीन फेऱ्या वाया जातात आणि त्यांचं आर्थिक नुकसान होतं. या साऱ्यांचा विचार करू या तालुक्यामध्ये आम्ही जन्म घेतला, या तालुक्यामध्ये आम्हाला काम करण्याची संधी उपलब्ध होते. या भावनेचं जर चांगलं काम केलं तर एक चांगले नागरिक म्हणून आणि चांगले ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून सध्या तुम्हाला संधी उपलब्ध होणार आहे. फायलिंग कसं केलं गेलंय, पुढच्या वेळेला नोट ठेवत असताना आपण काय लिहिलं पाहिजे, आपल्याकडनं काय चूक झाली, हे जर तुम्ही सहज शिकले आणि या अनुभवाच्या जोरावर तुम्हाला भविष्यामध्ये खूप संध्या उपलब्ध होतील. ही चांगली सुवर्ण संधी, याचा आपण नक्की चांगला फायदा घ्या. नोकरीला लागल्यानंतर आपल्याला कमी पैसे भेटतायत ही भावना मनामध्ये ठेवू नका. याबरोबर आपल्याला आपल्या अंगामध्ये असलेले जे सुप्त गुण आहे, आपल्या अंगात असलेल्या ज्या कला आहे, याला सुद्धा संधी देण्याचं एक चांगलं सुवर्ण संधी आहे. बरेचसे M S C C I T झालेले आहेत, आपल्याला ती फार मोठी संधी आहे. आपण पाहतात की काही युट्यूब चॅनल चॅनलच्या माध्यमातून करोडो रुपये लोक आज कमवत आहेत. आपण स्वतःला कमी लेखू नका. पॅरा ऑलिम्पिक झालं, पॅरा ऑलिम्पिक सर्वांनी पाहिलं असेल नसेल पाहिलेलं, पॅरा ऑलिम्पिक मध्ये आमचे दिव्यांग बांधव गेलेत आणि त्यांनी तिथे यश संपादन केलं. आपण कमी स्वतःला श्रमू नका, देवाने आपल्याला सर्व दिले. आपण सक्षम आहात, सुदृढ आहात, आपले अवयव सर्व चांगले आहेत आणि मग आपण कमी कुठे आहोत? आपण कमी आपल्या स्वतःला कमी लेखतो, याच्यामध्ये आपण कमी आहोत. याच्यापेक्षा मी करू शकत नाही ही भावना आपल्यामध्ये जी निर्माण झाली, मी नव्हे त्याच्यापेक्षा चांगलं काम करू शकतो, ही भावना जेव्हा तुमच्या मनामध्ये येईल त्यावेळेला तुम्ही तुमचं एक टार्गेट असेल ते टार्गेट सहज अचीव करू शकणार.
टार्गेट अचीव करायचं तर अर्जुनासारखं आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. शिक्षण सर्व देत असताना आपण पाहतो की टीचर शिकवताना सर्व सारखं शिकवतो, पण कुशाग्र बुद्धीचे विद्यार्थी असतात त्यांच्या लवकर लक्ष देतं आणि जे थोडे मागे बसणारे त्यांच्या थोडा उशिरा लक्ष येतं. पण शिकवताना शिक्षक सर्वांना शिकवतो, चांगलं शिकवतो. ते शिक्षकांनी आपल्याला शिकवलंय, फक्त त्याला कुठेतरी उजळणी देण्याची गरज आहे. आपल्या बुद्धीमध्ये सर्व आहे, पण आपण थोडंसं आळसपणा करतो आणि आजकाल दुर्दैवाने आपण मोबाईलच्या जास्त आहारी चाललो. मोबाईल जणू काय आपला श्वास झाला अशा पद्धतीने आपण मोबाईलकडे लक्ष देतो. तोच वेळ आपण मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं, कोणतं टार्गेट अचीव करायचं याच्यावर जर लक्ष दिलं तर आपण सहज चांगलं आपलं टार्गेट अचीव करू शकतो. आज संवाद संपलाय. आमच्या वेळेला मित्र सर्व जमायचे, सुख दुःखाच्या गोष्टी व्हायच्या, घरातल्या गोष्टी व्हायच्या. काही एखादी विषय मला येत नसेल तर मी दुसऱ्या मित्राला विचारायचं. पण दुर्दैवाने आज आम्ही कॉलेजच्या बाहेर बघतो की चार मुलं जरी बसले असते तर ते चारही त्यांच्या त्यांच्या मोबाईलमध्ये असतात. संवाद संपलाय, सुख दुःख वाटण्याची प्रक्रिया संपली आहे. घरातील चार जण असले तर चौघांचा एकमेकाशी संवाद नाही. या संवादात आपण कमी पडतोय. म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे, भारताचं भविष्य तुम्ही आहात आणि भारताचं भावी भविष्य तुमच्या हातामध्ये. जे शिक्षक झाले त्यांच्या हातात तर शंभर टक्के भारताचं भविष्य आहे. त्या मुलांना आपल्याला सक्षम करत असताना त्यांना संस्काराची सुद्धा गरज द्यायला.